नालासोपारा पश्चिम श्रीप्रस्थापासून साईनगरपासून हनुमाननगरला जाणारी सोपारा खाडी ही दिवसेंदिवस बुजवली जात असून बिल्डरांच्या स्वार्थासाठी नाले कमी केले जात आहेत, नद्यांना बुजवलं जात आहे आणि दिवसेंदिवस पाण्याचा प्रवाह स्रोत आहे ते कमी होत चालल्यामुळे काही दिवसात येणारा पाऊस हा अतिशय झाला होणार आहे आणि या कारणास्तव नालासोपाऱ्यातील साईनगरपासून श्रीप्रस्थापासून समेळपाडा, वाझा मोहल्ला, सोपारा गाव आणि अन्य गाव, आजूबाजूचे गाव हे जलमय होणार आहे आणि ह्या जलमयाची जबाबदारी कोणी घ्यायला तयार नसणार, कारण गेले अनेक वर्ष हे ह्यामध्ये नागरिकांच्या अतोनात हाल होत आहेत, त्यांच्या मालमत्तेचे नुकसान होत आहे. याला सर्वस्वी जबाबदार वसई विरार शहर महानगरपालिका आयुक्त असतील असे बोलले जात आहे.